आज गणरायाचं आगमन झालेलं आहे. नेहमीच आपण सर्वजण अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये गणरायाचं आपण स्वागत करतो आणि आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये कुठलंही शुभ कार्य सुरू करायचं असेल तर आपण गणरायाची प्रथम प्रार्थना करतो. आणि मला असं वाटतं, हा 10 दिवसाचा गणरायाच्या आगमनाचा काळ हा सर्वांनाच सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आनंदी जीवन जगण्याचा एक आशीर्वाद गणरायानं सर्वांना द्यावा, अशा प्रकारची प्रार्थना आपण सर्वजणच करत असतो. आज प्रत्येकाच्या घरामध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे. अंतकरणापासून, मनापासून अतिशय भक्तिभावनेनं आज गणरायाचं आपण सर्वजण स्वागत करूया आणि सदैव गणरायाचा आशीर्वाद हा आपल्या सर्वांच्या पाठीशी असावा, एवढीच प्रार्थना आज गणरायाच्या चरणी केलेली आहे.